Hello friends, welcome to my YouTube channel. विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती Ground अपडेटचा एक व्हिडिओ मी ऑलरेडी यूट्यूबला टाकलेला आहे, अपलोड केलेला आहे आणि त्याला तुमच्याकडून खूप चांगला प्रतिसाद मिळाला. खूप मुलांच्या मला कमेंट्स देखील आल्या, प्रायव्हेट्स मला मेसेज देखील आले. ओके, त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार. अत्यंत महत्त्वाची गोष्ट, काही मुलांचं असं म्हणणं की सर ग्राउंडबद्दल एक व्हिडिओ बनवा, पण तुम्हाला सांगायची तर खरी गोष्ट सांगायची तर माझ्या पर्सनॅलिटीवरून तुम्हाला असं वाटतं का मी ग्राउंडचा टीचर आहे असं? मला ग्राउंडबद्दल म्हणजे काहीच नाही. मी रिटर्न चांगल्या प्रकारे शिकू शकतो, ग्राउंडबद्दल मला तेवढं नॉलेज नाही आहे, परंतु मी मार्गदर्शन करू शकतो, कारण गेली मागची पाच सहा वर्ष मी पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांना मी शिकवतोय. त्यामुळे स्वतःची अकॅडमी असल्यामुळे मला ग्राउंड्सबद्दल बऱ्यापैकी मी माझ्याकडे नॉलेज गोळा केलेला आहे किंवा बऱ्यापैकी मला ग्राउंडमधून माहिती आहे. ती माहिती मी तुम्हाला देण्याचा एक छोटासा प्रयत्न करणार आहे. ओके, Ground करताना कोणकोणत्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. पहिली गोष्ट, ग्राउंडमध्ये कोणकोणते इव्हेंट्स आहेत. ओके, म्हणजे महिलांकरिता काय आहे, पुरुषांकरिता काय आहे. दुसरी गोष्ट, Ground करताना कोणकोणत्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. ओके, डाएट काय असलं पाहिजे, या सगळ्याबद्दल मी थोडक्यात तुमच्यासमोर बोलणार आहे. ठीक आहे. अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे अकॅडमीकडून मी दर दिवशी डेली एक दहा मार्क्सची ऑनलाईन टेस्ट घ्यायची मी असा एक प्रोग्राम सुरू केलेला आहे. त्या ऑनलाईन टेस्टच्या लिंक पण मी टेलिग्रामला टाकतो आणि यूट्यूबला पण टाकतो. यूट्यूबला लक्षात ठेवा, तुम्ही त्या जर सबस्क्राईब केलं असेल चॅनलला तर तुम्हाला नक्की त्या लिंक्स पण मिळतील. ओके, त्या लिंक्सवरून पेपर तुम्ही सोडवत जा, जेणेकरून तुमचा तेवढा सराव होईल. ठीक आहे, चला आता आपण सुरुवात करूया, जास्त वेळ मी घेत नाही. पोलीस भरतीला तुम्हाला माहिती असेल, पोलीस भरती देणारे जे विद्यार्थी आहेत त्यांना सगळ्यांना माहिती असेल की निवड प्रक्रिया काय आहे. पोलीस भरतीची जी निवड प्रक्रिया आहे ना, पहिल्यांदा फिजिकल आहे, लक्षात घ्या. पहिल्यांदा फिजिकल असतात, नंतर रिटर्न टेस्ट म्हणजे लेखी परीक्षा असते. म्हणजे फिजिकलमध्ये जे काही विद्यार्थी पात्र ठरतील, जागेंच्या एकास दहा प्रमाणात जे काही पात्र ठरतील तेच विद्यार्थी लेखीसाठी क्वालिफाईड असतील, लक्षात ठेवा. मग तुम्हाला पहिल्यांदा अत्यंत अशी म-, अत्यंत महत्त्वाची गोष्ट, तुमचं Ground खूप चांगलं असलं पाहिजे. ग्राउंडची तुमची तयारी चांगली असली पाहिजे. तुम्हाला मागच्या व्हिडिओत पण सांगितलं, पन्नास पैकी पंचेचाळीस प्लस Ground ठेवण्याची तयारी ठेवा, तेवढी तुमची तयारी असलीच पाहिजे, लक्षात घ्या. तरच तुम्ही कुठेतरी ग्राउंडमध्ये तुम्ही प्लसमध्ये राहणार. पंचेचाळीस तुम्हाला मार्क्स पडले तर तुम्ही ओपनचा मेरिट मारा, आणि ओपनचा मेरिट जर तुम्ही कॅटेगरीमध्ये असलात तर तुम्ही प्लसमध्ये ग्राउंडमध्ये तुम्ही जर प्लसमध्ये राहिलात तर तुम्हाला लेखीला तेवढा जास्त धोका नसतो, लक्षात घ्या. ओके, चला आपण बघूया ग्राउंडमध्ये काय काय इव्हेंट आहेत. इव्हेंट बघितलं तर एस आर पी एफला वेगळा आहे, लक्षात घ्या, कॉन्स्टेबलला वेगळा आहे, ड्रायव्हरला वेगळा आहे. ओके, तरी पण एक कॉन्स्टेबलचा गृहीत धरून मी तुम्हाला सांगतो. जर आपण कॉन्स्टेबलचा विचार केला तर पुरुषांसाठी लक्षात घ्या, पुरुष जे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी सोळाशे मीटर रनिंग आहे, सोळाशे मीटर धावायचं आहे, लक्षात घ्या. सोळाशे मीटर धावणं हे तुम्हाला पाच मिनिट आणि दहा सेकंदात पूर्ण करायचं आहे. पाच मिनिट दहा सेकंदात पूर्ण केलं तर तुम्हाला याला वीस गुण आहेत. किती सांगा, याला वीस गुण आहेत.
तर तुम्हाला वीस पैकी वीस गुण मिळतील. ओके, आता हे जे रनिंग आहे पाच मिनिट दहा सेकंदाच्या आतच मारलं पाहिजे का? जास्त वेळ लागला तर काय? जेवढा तुम्ही ते जास्त वेळ घ्याल ना, पाच मिनिट दहा सेकंद किंवा त्याच्यापेक्षा कमी वेळात जर मारला तर तुम्हाला वीस पैकी वीस गुण मिळणार आहे. ओके, आणि त्यापेक्षा जर तुम्हाला जास्त वेळ लागला म्हणजे आणि समजा तुमचे वीस सेकंद वाढले म्हणजे पाच मिनिट तीस सेकंद झाले तर तुमचे इथे दोन मार्क्स कमी होणार आहेत, म्हणजे तुम्हाला अठरा गुण मिळणार आहेत. जेवढा तुम्ही जास्त वेळ लावाल तेवढे तुमचे मार्क्स कमी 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 होत जाणार, लक्षात घ्या. त्यामुळे सरासरी पाच मिनिट दहा सेकंदात मारण्याचा प्रयत्नच करा, लक्षात घ्या. ओके, तर बघा शंभर मीटर धावणे आहे, शंभर मीटरला अकरा पॉईंट पन्नास सेकंद म्हणजे साडे अकरा सेकंदाचा वेळ आहे. हे आव्हान थोडंसं म्हणण्यापेक्षा खूपच अवघड आहे म्हणायला काही हरकत नाही, लक्षात घ्या. सोळाशे मीटर तुमचा एक वेळ पाच मिनिट दहा मध्ये बसेल, मारणारे बऱ्यापैकी विद्यार्थी पण आहे, पण शंभर मीटर काही विद्यार्थी शंभर मीटर पण अकरा पन्नासच्या आत मारतात, लक्षात घ्या. म्हणजे थोडंसं हे अवघड आव्हान आहे, लक्षात घ्या. अकरा पॉईंट पन्नास सेकंद मध्ये तुम्हाला शंभर मीटर धावायचं आहे. तसंच गोळा फेक, आता हा जो गोळा आहे ना सात पॉईंट दोनशे साठ केजीचा असतो, किलोग्रॅमचा, म्हणजे सात सव्वा सात किलोचा सरासरी गोळा असतो, लक्षात घ्या. गोळा तुमच्याकडे प्रत्येकाकडे असेल, तुम्ही पोलीस भरतीत आहे म्हणजे. ओके, हा गोळा तुम्हाला आठ पॉईंट पन्नास मीटर टाकायचा आहे. किती? आठ पॉईंट पन्नास मीटर, लक्षात घ्या. शंभर मीटर धावलेला आहे पंधरा गुण आणि गोळा फेकला किती सांगा, पंधरा गुण. अशी तुमची टेस्ट ही पन्नास गुणांची असते. पन्नास पैकी तुम्हाला पंचेचाळीस मार्क्स जर मिळवायचे असतील तर एक गोष्ट लक्षात घ्या, तुमचा गोळाफेक हा इव्हेंट आणि सोळाशे हा इव्हेंट तुम्ही आउट ऑफ करण्याचा प्रयत्न करा. गोळा तर आउट ऑफ गेलाच पाहिजे, लक्षात घ्या. गोळा आउट ऑफ गेला तरच तुम्ही प्लस मध्ये राहणार आहात. गोळा तुम्हाला सहज मार्क्स मिळवून देणारा इव्हेंट आहे, लक्षात घ्या. सोळाशे मीटर रनिंगला खूप प्रॅक्टिस करावी लागेल, प्रॅक्टिस केला तर सोळाशे मीटर रनिंग पण आउट ऑफ घेऊ शकता तुम्ही. शंभर मीटरला थोडंसं एका दुसरा सेकंद मागे पुढे होऊ शकतो. आता सेकंद म्हणजे तुम्हाला माहिती आहे सेकंद किती पटपट सेकंद पडतात, बोलता बोलता सेकंद पडतात, लक्षात घ्या, बरोबर ना. त्यामुळे सेकंदात मागे पुढे होऊ शकता तुम्ही, परफेक्ट बसेल सांगता येत नाही, एका सेकंद जास्त लावू शकतो, कमी लावू शकतो. ओके, त्यामुळे थोडासा फरक पडू शकतो सेकंदामध्ये. मात्र सोळाशे मीटर आणि शंभर मीटर आउट ऑफ करण्याचा प्रयत्न करा. तर ते महिलांना आठशे मीटर रनिंग आहे, आठशे मीटरला गुण सेम आहेत, वीस गुण, लक्षात घ्या. आठशे मीटर धावले दोन मीटर पन्नास सेकंदात मारायचं आहे. ओके, मला वाटतं आठशे मीटर तसा पुरेसा वेळ आहे, प्रॅक्टिस केला तर व्यवस्थित. शंभर मीटर धावण्याला चौदा सेकंद वेळ आहे महिलांसाठी, त्याला पंधरा गुण आहे. आणि गोळाफेक मुलींना गोळा आहे चार किलोग्रॅमचा, चार किलोग्रॅमचा गोळा सहा मीटर टाकायचा आहे. गोळाफेकचं पण तुम्हाला जास्त मोठं आव्हान नाही, लक्षात घ्या. मुलींना पण पन्नास पैकी पंचेचाळीस गुण घ्यायला काहीच हरकत नाही. ओके, फक्त प्रॅक्टिस करताना नीट प्रॅक्टिस करा, लक्षात घ्या.
गोळाफेक जर नवीन विद्यार्थी असाल तर एकदम पहिल्याच दिवशी जाऊन जोर काढू नका, लक्षात घ्या. दुसऱ्या दिवशी परत तुम्ही जागेवर बसाल. म्हणजे सर्व सावकाश सुरुवात करा. पहिल्या दिवशी थोडंसं टार्गेट ठेवा, थोडंसं टार्गेट वाढवत जावा. एकदम कधी पण तूप खाल्यानंतर आपल्याला रूप येत नाही. ओके, त्यामुळे आता समजा गोळाफेक असेल, डायरेक्ट तुम्ही गोळा टाकण्याचा प्रयत्न कराल तर तुम्ही चुकणार. शक्यतो फिजिकली स्टार्टिंग नवीन जे विद्यार्थी त्यांना मार्गदर्शक असलेला खूप चांगला आहे. कोणतरी मार्गदर्शक बघा चांगला कोण असेल तर, आणि त्याच्या मार्गदर्शनाखाली Ground करा, लक्षात घ्या. नवीन असाल तर. जे विद्यार्थी जुने आहेत, ज्यांना माहिती आहे, त्यांनी स्वतः प्रॅक्टिस करायला काहीच हरकत नाही. पण नवीन विद्यार्थ्यांनी मार्गदर्शक घ्या, कोणी पण मार्गदर्शक घ्या, पण चांगली व्यक्ती मार्गदर्शक म्हणून निवडा जी तुम्हाला चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करू शकते. तुमचं टार्गेट जे आहे पन्नास पैकी पंचेचाळीस प्लस, हे टार्गेट तुमचं सहज पूर्ण होऊ शकतं, लक्षात घ्या. गोळा तुम्ही चुकीच्या अँगलने टाकलात किंवा तुमचे थ्रो जर चुकीचा होत असेल, तुमची मुवमेंट चुकीची होत असेल तर तुमचा गोळा कधीच आउट ऑफ जाणार नाही. एकदा तुम्ही सुरुवातीला घाबरलात की तुम्ही गोळा पुढे टाकताना तुम्ही घाबरणारच. मग तुमचा गोळा जर आउट ऑफ नाही गेला तर तुम्ही कुठेतरी कमी पडणार, मग पोलीस भरती सोडवणं तसं अवघड आहे, लक्षात घ्या. ओके, त्यामुळे गोळा आउट ऑफ जा, जा, जावा असं तुम्हाला वाटत असेल तर नीट मुवमेंट वगैरे बघा, गोळ्याचे नियम्स काय आहेत ते बघा, सगळे बघून नीट गोळा टाकण्याचा प्रयत्न करा. पहिल्यांदा गोळ्याचं जे वर्कआउट आहे ते सुरुवातीला करा. गोळा तुम्हाला हातात उचलायला इझी वाटला पाहिजे, इझी, लक्षात घ्या. तुम्हाला इझी गोळा वाटला तरच तुम्ही बिंदास फेकणार आहात. जर गोळाच तुम्हाला जड वाटला, तुमचा हात जर असं डगमगत असेल गोळा हातात घेतल्यावर, तर तुमचा गोळा कधीच जाणार नाही. ओके, त्यामुळे सुरुवातीला गोळ्याचं वर्कआउट व्यवस्थित करा आणि मुवमेंट नीट झाली पाहिजे, लक्षात घ्या. तुम्हाला पोलीस भरतीला गोळा टाकण्यासाठी तुम्हाला तीन चान्स असतात. पहिल्या चान्सला समजा फॉल गेला तर सेकंड चान्स चान्स तुमच्याकडे असतो, परत सेकंड चान्सला समजा कमी पडला, थर्ड चान्स पण असतो. तुम्ही गोळा तीन वेळा टाकू शकता. तीन वेळा टाकल्यानंतर जो तुमचा गोळा जास्त गेलेला असेल, समजा पहिल्या वेळेला सात मीटर गेला, दुसऱ्या वेळेला आठ नव्वद गेला, आठ मिनिट आठ मीटर आणि आठ पॉईंट नव्वद मीटर गेला समजा, आणि तिसऱ्या वेळेला समजा आपण आठ पॉईंट चाळीस मीटर गेला, तर सगळ्यात जास्त कोणत्या वेळेला गेला, दोन नंबरच्या वेळेला गेला, म्हणजे आठ पॉईंट नव्वद गेला. मग ती जी काय दोन नंबर तुमचं जे काय राऊंड असेल, दोन नंबरला तुम्ही टाकला गोळा असेल तो तुमचा ग्राह्य धरला जातो. ओके, त्यामुळे शक्यतो पहिल्या सुरुवातीला गेला नाही तर घाबरायची गरज नाही. परत सेकंड चान्स आपल्याकडे असतो, थर्ड चान्स पण असतो, ते चान्स तुम्ही घेऊ शकता. ओके, हे सरासरी तुमचे इव्हेंट झाले, तुम्हाला इव्हेंट आणि मार्क्स तुम्हाला समजले असतील. ओके, आता तुम्हाला Ground करताना सगळ्यात महत्वाची गोष्ट, तुम्ही स्पर्धा परीक्षेला उतरताय, त्यामुळे पहिली गोष्ट तुमच्या हेल्थची काळजी घेणे हे अत्यंत महत्वाचं आहे. तुम्ही Ground करताय म्हटलं तर शरीर तुमचं शंभर टक्के थकलेलं असतं. Ground करून जेव्हा आपण येतो त्यावेळी शरीर आपलं शंभर टक्के थकलेलं असतं. परत त्या शरीराला ऊर्जा देण्यासाठी तुम्हाला खूप काही गोष्टी कराव्या लागतात. पहिली गोष्ट, शरीराची हेल्थ आवश्यक आहे. डाएटवर आपण नंतर बोलूया. शरीराची हेल्थ खूप आवश्यक आहे, लक्षात घ्या.
अत्यंत महत्त्वाची गोष्ट सध्या तुम्हाला माहिती असेल, वातावरणात एवढी हीट आहे, एवढं तापमान वातावरणात वाढलेलं आहे, लक्षात घ्या. त्यामुळे तुम्हाला जर समजा त्या वातावरणात जर तुम्हाला जर समजा स्वतःची बॉडी जर कूल ठेवायची असेल तर तुम्हाला स्वतःच्या आरोग्याची काळजी घेतलीच पाहिजे. वातावरणामुळे तब्येत बिघडते, लक्षात घ्या. त्यात तुमचं हेवी वर्कआउट होतं, कारण पोलीस भरती लागली आहे म्हटल्यानंतर तुम्ही खूप जास्त वर्कआउट करताय, मला माहीत आहे. अत्यंत महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला दिवसातून खूप पाणी प्यायचंय. तुम्हाला बॉडी संतुलित ठेवायची असेल तुम्हाला पाणी खूप प्यायला पाहिजे. चार ते पाच लिटर तरी दिवसातून पाणी प्याच. ओके, एवढं पाणी तुमच्या शरीरात गेलं पाहिजे, लक्षात घ्या. हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. दुसरी गोष्ट, तुम्ही ग्राउंड तुम्ही रोज करता, एक टाइम तुम्ही सकाळचं ग्राउंड करत असाल, ओके. आठवड्यातून एक दिवस तुम्हाला लक्षात घ्या, एक दिवस तुम्हाला कमीत कमी ग्राउंडला सुट्टी घ्यायची, रिलॅक्स, बॉडीला रिलॅक्सेशन पाहिजे, लक्षात घ्या. आठवड्यातून एक दिवस कोणताही घ्या, रविवार घ्या, तुम्ही तुम्हाला सोयीस्कर वाटेल तो एक दिवस कोणताही घ्या, तुम्ही त्या दिवशी तुम्हाला आठवड्यातून ग्राउंडला पूर्णपणे सुट्टी द्यायची, रिलॅक्स व्हायचं, लक्षात घ्या. पूर्णपणे तुमची बॉडी रिलॅक्स झाली पाहिजे, ओके. आणि नंतर तीन नंबरची गोष्ट लक्षात घ्या. तीन नंबरची गोष्ट काय सांगा, तुम्ही बाहेरचं खाणं सध्या बंद करा. सध्या बाहेरचं हेवी आपण फास्ट फूड वगैरे खातो ना आपण, ते सगळं खाणं बंद करा. फास्ट फूड खाणं जरा पण हे करू नका, ओके. बाहेर जरा पण खायचं नाही, बाहेर जरा पण फिरायचं नाही विनाकारण. कुणाचं लग्न आहे, माझ्या काकाचं, मामाचं, सगळे सोडून द्या, लक्षात घ्या. पोलीस भरती एकदा तुम्ही झालात, तुम्ही पोलीसमध्ये भरती झालात की सगळे तुमच्या मागून येणार आहेत, काय काळजी करायची गरज नाही. त्यामुळे समजा कोणाचं लग्न असेल तर लग्नाला वगैरे गेलंच पाहिजे, मी नाही गेलो तो रागवेल, काही विष-, काही फरक पडत नाही, लक्षात घ्या, ओके. त्यामुळे बाहेर फिरणं सध्या सगळं सगळं बंद करून टाका. वातावरण, वातावरणात तब्येत बिघडू शकते, तुम्ही स्वतःच्या हेल्थची काळजी घ्या. जर तुमची तब्येत बिघडली तर तुमचं ग्राउंड फसणार, ग्राउंड फसलं की तुमचं ध्येय लक्षात घ्या, तुमचं पूर्णपणे स्वप्नावर तुमच्या पाणी फिरवायला जाईल, लक्षात घ्या, ओके. त्यामुळे लक्षात घ्या, ज्या जास्तीत जास्त बाहेरचं खाणं वगैरे सगळं बंद करून टाका, काहीच गरज नाही, ओके. ग्राउंडला आता ना रोज सकाळी तुम्ही उठलात, समजा तुम्ही सहा वाजता जर तुम्ही ग्राउंडला जात असाल, समजा सकाळी तुम्ही सहा वाजता ग्राउंडला असाल, तुम्ही समजा पाच वाजता उठताय, तर उठल्यानंतर रोज सकाळी एक ग्लास कोमट पाणी प्यायचं, कोमट, ओके, एकदम थंड पण नको, एकदम गरम कोमट पाणी पित जा. कोमट पाणी पिल्यामुळे त्याचा तुम्हाला खूप फायदा होतो, लक्षात घ्या. आपण ज्यावेळी ग्राउंडमध्ये जातो त्यावेळी फ्रेश होऊन एकदम आपलं जावं लागतं, म्हणजे आपलं थोडक्यात पोट पूर्णपणे साफ असलं पाहिजे, लक्षात घ्या. पोट जर साफ नसेल तर तुम्ही ग्राउंड करू शकत नाही, तुम्ही धावू शकत नाही, लक्षात घ्या. त्यामुळे पहिली अत्यंत महत्त्वाची गोष्ट, तुमचं पोट साफ असलं पाहिजे सकाळी उठल्यानंतर. हे नवीन विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे, लक्षात घ्या. जुन्या विद्यार्थ्यांना या सगळ्या गोष्टी माहीतच आहेत, ओके. पोट साफ असणं अत्यंत गरजेचं आहे, लक्षात घ्या, ओके. उठल्यानंतर पोट साफ करायचं, फ्रेश व्हायचं मस्त, आणि निवा ग्राउंडला लक्षात घ्या. सहा वाजता तुम्ही ग्राउंडला समजा सुरुवात केली, ओके. ग्राउंडला गेल्यानंतर तुम्ही सुरुवातीला दहा ते पंधरा मिनिटं वॉर्मअप झालंच पाहिजे.
एकदम जाऊन लगेच तुम्ही धावा धावायला सुरुवात केला तर तुमची बॉडी काय सांगा तेवढी तुम्हाला सपोर्ट करणार नाही. वॉर्मअप आपण का करतो माहिती आहे? एखादी गोष्ट कोणतीही जर करायची झाली ना तर आपली मानसिक तयारी लागते, लक्षात घ्या, मानसिक तयारी. ओके, आता मला माहिती आहे, आता आपला रेग्युलर आपल्या एखादी गोष्ट माहिती असते, एखादी गोष्ट करायची असते, आपली एक मानसिक तयारी असते, लक्षात घ्या. ओके, आपण जेव्हा ग्राउंडवर जातो ना, ते आपल्या शरीराची जर पूर्ण तयारी धावण्यासाठी शरीर तुमचं पूर्णपणे सज्ज असतं पाहिजे, लक्षात घ्या. यासाठी वॉर्मअप अत्यंत आवश्यक आवश्यक आहे. ओके, दहा ते पंधरा मिनिटं कमीत कमी सुरुवातीला ग्राउंडवर वॉर्मअप करायचं, लक्षात घ्या. ओके, वॉर्मअप केल्यानंतर तुम्ही तुमच्या रनिंगला, तुम्ही ज्या इव्हेंटला म्हणजे समजा सोळाशे मीटर, शंभर मीटर गोळाफेक, ओके, जसं तुम्ही काय घे-, घेत असाल तसं तुम्ही Ground तुम्ही घेऊ शकता, लक्षात घ्या. रनिंगचं टायमिंग तुम्हाला रोज काय सोळाशे मीटर धावलं पाहिजे असं काय नाही, लक्षात घ्या. रोज रनिंगमुळे तुमच्या इम्प्रुव्हमेंट झाली पाहिजे, लक्षात घ्या. ओके, आठवड्यातून एकदा तुम्ही वाटल्यास तुम्ही टायमिंग काढून बघू शकता, सोळाशे मीटर धावणे माझं किती वेळात बसतं, शंभर मीटर माझं किती वेळात बसतं, माझा गोळाफेक किती मीटर जातो. आठवड्यातून एकदा तुम्ही स्वतःची टेस्ट तुम्ही घेऊ शकता, लक्षात घ्या. ओके, आठवड्यातून एकदा लॉंग रनिंग शक्यतो मारण्याचा प्रयत्न करा. लॉंग रनिंग आठवड्यात एकदा झालंच पाहिजे, जेणेकरून तुम्हाला एस आर पी एफला खूप फायदा होऊ शकतो. कारण एस आर पी एफला तुम्हाला पाच किलोमीटर रनिंग आहे, लक्षात घ्या. आणि लॉंग रनिंगमुळे थोडा स्टॅमिना वाढतो आपला, त्यामुळे सोळाशे मीटरला पण तुम्हाला लॉंग रनिंग फायद्याचं ठरू शकतो. ओके, तुमचं Ground झाल्याच्या नंतर लक्षात घ्या, तुम्हाला स्ट्रेचिंग अत्यंत महत्वाची गोष्ट, रोज स्ट्रेचिंग करायची, लक्षात घ्या. स्ट्रेचिंग ही झालीच पाहिजे. स्ट्रेचिंग झाली तर तुमची बॉडी पूर्ण परत रिलॅक्स होणार आहे. ओके, आपण धावल्यानंतर आपली बॉडी पूर्ण अशी घट्ट झाली असते, लक्षात घ्या. बॉडी परत फ्री झाली पाहिजे. कसं आहे, तुम्हाला स्ट्रेचिंग आवश्यक आहे. ओके, इथपर्यंत ग्राउंडचा महत्वाचा विषय आहे. डाएट बद्दल जर बोलायचं असेल डाएट बद्दल तर डाएट आता प्रत्येक जण आपण आपापल्या पद्धतीने वेगवेगळ्या लक्षात घे-, घेत, घेत असतात. अत्यंत महत्वाची गोष्ट, तुम्ही Ground आल्यानंतर तुम्ही फ्रेश होता, आपण आंघोळी वगैरे करतो. ओके, रात्रीचं लक्षात घ्या, रात्री तुम्ही चणे असतील, ओके, शक्यतो लक्षात घ्या चणे किंवा शेंगदाणे, आपण मूग किंवा बदाम, ठीक आहे, किंवा मनुका म्हणतो आपण, ह्या आपण रात्रीच्या भिजत घालायच्या आणि रोज सकाळी ग्राउंडवरून आल्याच्या नंतर आंघोळी बिंघोळी करून नंतर खायचं, लक्षात घ्या. आणि त्याच्यासोबत गूळ थोडासा, ओके, गूळ जो काळा गूळ भेटतो तो जर भेटला तर गावठी गूळ त्याला म्हणतात, खूप चांगला, लक्षात घ्या. ओके, चणे, शेंगदाणे असतील, बदाम असतील, मूग असतील, मनुका, ह्या रोज आता डाएट, आता हे डाएट करणं ना आता प्रत्येकाला जमत नाही, लक्षात घ्या, बरोबर की नाही. आपण डाएट आता डाएट करायचं झालं तर खर्च पाहिजे, आता खर्च आहे, लक्षात घ्यायचा. आता आता मनुका असतील किंवा बदाम असतील तर खूप महाग आहे, सातशे आठशे रुपये किलो आहेत, लक्षात घ्या. ओके, मग मनुका रोज पाच सहा सात आठ मनु-, मनुका तर रोज खायला पाहिजे, लक्षात घ्या. मनुका असतील किंवा बदाम असतील सात आठ बदाम तर रोज खाल्ले पाहिजे, लक्षात घ्या. चणे रात्री थोडेसे मूठभर भिजत घालायचे आणि रोज सकाळी Ground झाल्यानंतर तुम्हाला सांगितलं की चणे वगैरे खायचे, लक्षात घ्या. त्यांना त्याच्यासोबत गूळ खायचा. ओके, एवढं जरी केला तरी खूप झालं, लक्षात घ्या. ओके, चणे खाऊन झाल्यानंतर अर्ध्या तासानंतर तुम्ही तुमचा रेग्युलर जो काही नाश्ता करतो तुम्ही तो रास-, नाश्ता करू शकता. ओके, आपण ज्यावेळी Ground करतो आपल्या शरीराची पूर्णपणे झीज झाली पाहिजे, हे भरून का-, काढण्यात तुम्हाला डाएट महत्वाचं आहे, लक्षात घ्या. ओके, दररोज तुम्हाला जर लिंबू पाणी जर पिताल तर रोज लिंबू पाणी पित जा. लिंबू पाणी बनवताना घरीच बनवायचं, बाजारातलं लिंबू सोडा खायचा नाही. ओके, लिंबू पाणी किंवा इलेक्ट्रॉल तुम्हाला माहिती असेल, बहुतेक मुलं इलेक्ट्रॉल घेतात. ओके, इलेक्ट्रॉल जर तुम्ही आठवड्यातून दोन तीन दिवस घेतलात तरी चालेल. ओके, किंवा लिंबू पाणी रोज घेतलं तर खूप चांगली गोष्ट आहे. ओके, दुसरी गोष्ट कॅल्शियम वाढण्यासाठी तुम्हाला सोयाबीन माहित नसेल, बाजारात सोयाबीन भेटते की नाही, त्या सोयाबीन जरी तुम्ही घेतलात ना, आठवड्यातून दोन ते तीन दिवस सोयाबीन खायचं, सोयाबीनची भाजी करायची. आता घरी आपलं रेग्युलर भाजी लागते की नाही, मग त्या दिवशी सोयाबीनच घेऊन जायची आणि आईला सांगायचं सोयाबीनची भाजी बनव. म्हणजे सोयाबीनमध्ये लक्षात ठेवायचं, सोयाबीन जी शंभर ग्रॅम जर तुम्ही सोयाबीन घेतला त्यात थर्टी फोर पर्सेंट लक्षात ठेवायचं काय असतात, त्या कॅलरीज कॅल्शियम असतात. ओके, हे थर्टी फोर पर्सेंट काय असतं त्याच्यामध्ये सगळा कॅल्शियम वगैरे असतात. त्यामुळे लक्षात ठेवा, सोयाबीन खूप फायद्याचे आहे, त्यात फॅट्स वगैरे काही नसतं लक्षात ठेवायचं. त्यामुळे सोयाबीन आठवड्यातून दोन ते तीन दिवस सोयाबीन खात जावा. आठवड्यातून दोन दिवस जर तुम्ही चिकन खात असाल, ओके, नॉनव्हेज वगैरे तुम्हाला जर चालत असेल तर आठवड्यातून दोनदा तुम्ही चिकन खावा. अंडी अंडी रोज खा दोन तरी खूप चांगली गोष्ट लक्षात घ्या. पण तुमच्या बजेटनुसार लक्षात घ्या, हे सगळं खाल्लंच पाहिजे असं काय विषय नाही. तुम्ही रेग्युलर जो आहार खाता तो जरी व्यवस्थित जरी केला तरी पण बॉडी संतुलित राहते. ओके, पण तुम्हाला डाएट वगैरे जर चांगल्या प्रकारे करायचं तर तुम्ही हे करू शकता. ओके, वेट हे स्वतःच्या उंचीनुसार ठेवा, जास्त पण वजन वाढू नये याची काळजी घ्या, लक्षात घ्या. रोज वर्कआउट केला तर उंची Ground वेट तसं वाढणार नाही, पण वेटवर पण ते लक्ष लक्ष ठेवा. वेट जर जास्त वाढला तर तुमचा या दोन इव्हेंटला तुमचा खूप परिणाम पडणार, लक्षात ठेवायचं. त्यामुळे वेटवर पण लक्ष ठेवा, हाईटनुसार वेट ठेवा, जास्त वेटची गरज नाही, लक्षात ठेवायचं. हाईटनुसार वेट तुमचं असलं पाहिजे. ठीक आहे, यापेक्षा तुम्हाला तसं मी तुम्हाला सगळ्याच गोष्टी तुम्हाला सांगितल्या आहेत, लक्षात घ्या. आणि जर तुम्हाला काय माहिती हवी असेल तर तुम्हाला मी खाली माझा नंबर दिलेला आहे. जसा मी हा व्हिडिओ बनवला माझ्या माहितीनुसार मी बनवला, सगळंच घ्या असं म्हणत नाही मी. तुम्हाला जे काही योग्य वाटतं तुम्ही तुमच्या गुरुचं मार्गदर्शन घ्या, तुमच्या गुरूंना विचारा, तुमचे कोच असतील त्यांना विचारा, त्यांचा सल्ला घ्या. ओके, आणि तुम्ही तुम्हाला तुमचं डाएट तुम्ही चालू करू शकता, लक्षात घ्या. ठीक आहे, असा सेम मी पोलीस भरतीचं ज्याचं रिटर्न टेस्ट असते त्याचा पण एक व्हिडिओ बनवणार आहे पुढे. त्याचप्रमाणे पोलीस ड्रायव्हरला ड्रायव्हिंग टेस्ट असते, ड्रायव्हिंग टेस्टला काय काय इव्हेंट असतात वगैरे, ते आठ वगैरे, ते सगळं डायग्राम वगैरे तुम्हाला दाखवणार आहे. हे दोन्ही व्हिडिओज तुम्हाला नंतर पुढे भविष्यात भेटतील. ओके, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, सबस्क्राईब करा, तुम्हाला रेग्युलर दैनंदिन टेस्ट वगैरे भेटतील. टेलिग्राम चॅनलला पण सबस्क्राईब करा. ठीक आहे, टेलिग्रामची लिंक पण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे मी. ठीक आहे, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.